तर हे बघा, आपण मस्तपैकी आज लाईव्हच तुम्हाला मी साबुदाणा बनवून दाखवणार आहे. तर मी साबुदाण्यासाठी काय काय घेतलेले तुम्हाला ते दाखवते आता. तर हे बघा, रात्रभर मी साबुदाणा भिजत ठेवलेला. बघा, मस्तपैकी मोकळा मोकळा आणि छान भिजला गेला आहे. बघू शकता, अगदी मस्तपैकी भिजला गेलेला आहे तो. आणि आपल्याला लागणार आहे काय काय ते दाखवते. तीन बटाटे मस्त उकडून घेतलेत मी, कट करून घेतलेत. एक एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, भाजून मिक्सरला काढलेत. आपल्याला लागणार आहे तेल, चवीनुसार मीठ आणि इकडे मी मिरच्या कूट काढलेला आहे मिरच्याचा, कारण मिक्सरला फिरवली मी मिरची, चार पाच मिरच्या मिक्सरला फिरवल्या. तर हे बघा, मस्तपैकी मी आता कढई गरम करायला ठेवलेली. हे बघा, आता आपण याच्यामध्ये तेल घालून घेणार आहेत. एकदम भारी साबुदाणा होतोय, एकदम सुटसुटीत आणि खायला पण जबरदस्त लागतोय. तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा, उकडलेला बटाट्याचा साबुदाणा भारी लागतोय खायला. तर हे बघा, कढई तर ठेवली मी आता, दोन मिनटं तुम्हाला दाखवते. आपल्याला आता फोडणी द्यायची, साबुदाणा करायचा आहे. तर हे बघा, कढई गरम होतीये. तर मी सगळं तर काढूनच घेतलेलं आहे आता. शेंगदाण्याचा कूट काढला आहे, मिरचीचा कूट काढला आहे आणि हे पण काढलेलं आहे. बटाटे पण उकडून मस्त असे ठेवून दिलेत काप करून त्याचे. आता आपल्याला फोडणी देणार आहेत शाब याला साबुदाण्याला. तर हे बघा, मस्तपैकी आता गरम झाली कढाई. आता आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊ. अरे बघा, दोन पळ्या तेल घेतलेले मी याच्यामध्ये. आपण याच्यामध्ये दोन पळ्या तेल घालणार आहेत. तर उकडलेले बटाट्याची साबुदाणा खिचडी कोणाकोणाला आवडते खायला? छान लागते ना, मस्त खायला लागते, एकदम खतरनाक लागते खायला. तर बघा, गरम झाले तेल आता. आता आपण याच्यामध्ये मिरचीचा जो कूट होता, चार पाच मिरच्याचा मी कूट करून घेतलेला आहे, मिक्सरला फिरून घेतलेला आहे, ते टाकून घेऊ आणि मस्त फ्राय करून घेणार आपण त्याला आता. तर बघा, मिरचीचा कूट टाकून घेतलाय मी आणि फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, थोडंसं आपल्याला या कुठला असे अगदी भारी एकदम फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे असं जळणार पण नाही आणि थोडंसं मस्त फ्राय पण होईल असं करायचं आहे आपल्याला. तर हे बघा, फ्राय झाला आहे आता मिरचीचा कूट. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे.
आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे बटाटे. बघा मस्त मी बॉईल केलेले बटाटे उकड आणि मस्त मिक्स करून घ्यायचे आता हे. तर हे बघा, आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहे. थोडंसं घालायचं आहे कारण बटाट्याला आणि मिरचीच्या कूटला थोडीशी चव येईल असं मीठ आपल्याला हे घालायचं आहे थोडंसं. आणि नंतर साबुदाणा झाल्यावर थोडं घालायचं आहे. तर हे बघा चिमूटभर याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. आणि बटाटे आपल्याला थोडेसे फ्राय होईपर्यंत असंच हे करायचं आहे, कलर येईपर्यंत थोडासा त्याला. मस्त आधी तर उकडून घेतलेले आहेत बटाटे, त्याच्यामुळे जास्त फ्राय करायची तर काही गरज पडणार नाही याला. तर हे बघा मस्तपैकी आता बटाटा आपला फ्राय होतोय. आता आपण यामध्ये घालून घेणार आहे शेंगदाण्याचा कूट. तर बघा एक वाटी शेंगदाण्याचा कूट काढलेला आहे मी, तो आता आपण याच्यामध्ये घालून घेऊ पूर्ण. आणि शेंगदाण्याचा कूट जो आहे भाजून काढलेला आहे मी, शेंगदाणे भाजले होते आधी मस्तपैकी आणि नंतर त्याला मिक्सरला फिरवलं आहे. आणि शेंगदाण्याचा कूट काढताना थोडासा असा जाडसर काढायचा. तर मस्त आता हे मिक्स करून घेऊ आपण. आणि याला जास्त फ्राय करायची गरज पडणार नाही कारण ऑलरेडीच ते भाजून कूट काढून घेतलेला आहे मी त्याचा. तेल आवडत असेल थोडंसं जास्त तर थोडं जास्त घालायचं, पण मग साबुदाण्याला तेल थोडंसं कमी जर असलं तरच साबुदाणा खायला मस्त लागतोय आणि जळकी लागल्यासारखी होत नाही. नाहीतर साबुदाण्याला जास्त तेल घातलं ना तर अशी जळकी लागल्यासारखी होते ॲसिडिटीवाल्याला. तर थोडं तेल कमी घालायचं साबुदाण्यामध्ये. तर बघा रात्रभर साबुदाणा भिजत टाकला होता मी, तर अगदी मोकळा मोकळा साबुदाणा होणार आहे. आता मस्तपैकी आता हे फ्राय झाले, आपण आता त्याच्यामध्ये साबुदाणा घालून घेणार आहे. हे बघा साबुदाणा बघू शकता मस्त असा छान भिजलाय. आता आपण याच्यामध्ये घालून घेऊ पूर्णपणे. आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा. तर हे बघा आता आपण याच्यामध्ये साबुदाणा घालून घेतलाय, मिक्स करून घेऊ आता आपण याला मस्तपैकी. बघा साबुदाण्याची उसळ कशी झाली तर.
याच्यासोबत आपल्याला करायचं आहे दही घ्यायचं आहे. तर दह्याची चटणी नाही, पण मी गोड दही बनवणार आहे. त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालून आणि मिक्स करून असं साबुदाणा खाऊन बघा आणि नंतर कमेंटमध्ये सांगा की कसं होतंय म्हणून. बघा मस्तपैकी अशी उसळ चालू आहे आता लाईव्हमध्ये. बघा पावशेर साबुदाण्याची उसळ आहे, साबुदाणा उसळ. आणि उकडलेल्या बटाट्याची उसळ तर खतरनाक लागते खायला. अशी तळून करण्यापेक्षा बटाटा उकडून घ्यायचा कधी पण उसळला, कच्चा पण राहत नाही आणि भारी पण लागते. खिडकी उघड बरं बाळा, ही बाईकीकडलं उघड, दरवाजा उघड आहे. तर हे बघा दोन मिनटं आता आपल्याला पाच मिनटं याच्यावरती झाकणी ठेवून घ्यायची, म्हणजे ती मस्तपैकी छान अशी शिजलं जाईल. आता मिक्स तर केली मी, तर आपण याच्यावर झाकणी ठेवून घेऊ दोन मिनटं. तर हे बघा याच्यातमध्ये मीठ घालायचं आहे, कारण मी बटाटा फ्राय करताना थोडंसं घातलं होतं. आता आपण थोडंसं मीठ घालून घेऊ आणि मिक्स करायचं आहे. बघा मस्तपैकी अशी साबुदाणा खिचडी आपली रेडी झाली. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. हे बघा छान अशी साबुदाणा खिचडी रेडी झालेली. आता आपण याच्यामध्ये थोडीशी झाकणी ठेवणार आहोत. वाफेमध्ये करायची आपल्याला पाच मिनटं तिला, म्हणजे खाली पण लागणार नाही, कमी गॅस करायचा आहे आणि मस्तपैकी शिजून पण होईल. तर मी साबुदाण्याच्या वड्याची रेसिपी पण टाकलेली आहे, साबुदाण्याची पण टाकलेली आहे उसळ बनवायची. आणि आता आज उकडलेल्या बटाट्याची रेसिपी, बटाटा उकडून आणि शेंगदाण्याचा हे समजा हिरव्या मिरचीचा कूट काढून मस्त लागते अगदी. नक्की ट्राय करून बघा, उपवासाला बेस्ट आहे. थोडीशी मिरची कूट जर करून टाकली ना तर खतरनाक लागते खायला अजूनच. आणि याच्यासोबत दही नाहीतर मग शेंगदाण्याची आमटी. तर बघा छान अशी उसळ दोन मिनटामध्ये आता नरम होऊन जाईल. अरे बघा लाईट बंद करतो.
व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा एकदा. तर हे बघा, छान आता रेडी झालेली आपली उसळ. तर आता मस्तपैकी घेते मी तिला आता प्लेटमध्ये. पाच मिनटं वाफेमध्ये घेतली करून मी तिला. आणि आता आपण हिला मस्तपैकी दही घेणार आहे. आधी दह्यामध्ये थोडीशी साखर घालायची आपल्याला, कारण साखरेसोबत आहे, साखर घातली ना तर दही खूप छान लागते खायला. याच्यामध्ये दही घे का तू? दही घे, घे. दही घे बाळा. तर या मग उसळ खायला पटकन, साबुदाणा खिचडी खायला कोणाकोणाला आवडती तर पटकन येणे, उसळ खायला येणे पटकन. साबुदाणा खिचडी कोणी कोण उसळ म्हणतंय, कोण साबुदाणा खिचडी म्हणतंय. मी जर एका व्हिडिओमध्ये दोन तीन नावं दिलीत त्याला, उसळ साबुदाणा खिचडी, तर ते एक चम्मच साखर घालायची. घाल टाक त्या ठेव याच्यामध्ये. आणि हे बघा आपलं किचन मस्तपैकी आता आवरून घेतलं आहे मी. भांडे वगैरे घासले, सगळं किचन आवरलं आहे आणि उसळ बनवली साबुदाण्याची. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा लाईकमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर बघा झाली आता उसळ, मी प्लेटमध्ये काढून घेते तिला. हे उचल का इथून उचल. सौरभ दादा बघतोय का सोनाक्षी बघते काय की व्हिडिओ? सौरभ लाईव्ह आहे. चल उचल प्लेट उचल. तर बघा आता रेडी झालेली उसळ आपली साबुदाण्याची. आता मी प्लेटमध्ये काढून घेते तिला. तर बघा मस्त नरम झाली अगदी, बघू शकता.
आणि तेल कमी वापरले. ज्याला तेल खायची अजिबात सवय नाही त्याने अशी उसळ कमी करून बघा, मस्त लागते अगदी. अजिबात तेल वापरले नाही याला. दोन पळीमध्ये मस्तपैकी आपली उसळ सुटसुटीत झाली. तरी बघा तुम्हाला दाखवते मी आता. तर छान अशी नरम पण झाली आणि सुटसुटीत पण झाली. तर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. याला प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी. यांनी तर नाही निघणार बघा, या चम्मच नाही निघणार, म्हणून दुसऱ्या चम्मच घेते मी प्लेटमध्ये काढायला याला. हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. अरे बघा आता छान मस्तपैकी काढून घेतली याला, प्लेटमध्ये काढून घेते. आणि उपवासाला नक्की ट्राय करून बघा. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरू शकता, तुम्हाला तिखट पाहिजे तसं, कारण मी थोडंसं तिखट जास्त वापरलेलं आहे. हिरवी मिरची मी थोडी तिखट जास्त वापरलेली मुलांसाठी, मुलांसाठी कमी तिखट वापरायचं. आणि अशी उसळ मुलांच्या टिफिनला पण मुलं घेऊन जातात, घरी पण मस्त आहे आणि नरम पण होते, अगदी खतरनाक नरम होते, असे जास्त हे होत नाही. तर बघा मस्तपैकी प्लेटमध्ये मी उसळ काढून घेतली. तर दाखवते तुम्हाला. इकडं दही घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक चम्मच मी साखर घातलेली, कारण अशा उसळसोबत थोडंसं गोड दही असलं तर मस्त लागतंय. तर बघा मस्त याच्यात टाकायचं आहे असं छानपैकी. आणि अशी छान अशी उसळ साबुदाणा खिचडी एन्जॉय करायची. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला बाय.